नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघत आपलं युट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोड साई रोडला शालिमार फंक्शनच्या अलीकडे मेन रोड पासून दुसरा प्लॉट विक्रीसाठी आलाय. साईज लहान साईज मध्ये आहे, आठशे स्क्वेअर फूट, वीस बाय चाळीस. रेट पाच हजार रुपये स्क्वेअर फूट आहे. ज्यांना कुणाला हा प्लॉट पाहायचा असेल त्यांनी ऑफिसला नक्की संपर्क करा, तुम्हाला संपूर्ण माहिती आणि प्लॉट व्हिजिट करायला मिळेल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघत आपलं युट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोड साई रोडला शालिमार फंक्शनच्या अलीकडे आपल्याकडे रोड टच वीस बाय चाळीसचा खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. मेन रोड पासून जवळच प्लॉट आहे. रेट पाच हजार रुपये स्क्वेअर फूट आहे. आठशे स्क्वेअर फूटचा आहे. सात पाणी मधला हा प्लॉट आहे. ज्यांना कुणाला हा प्लॉट पाहायचा असेल त्यांना आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, अं, विश्व ट्रॅव्हल्सच्या ऑफिसकडे जाते वेळेस Latur Property Adda नावाने आहे. तो जे इडली सेंटरच्या अगदी बाजूला. त्या ठिकाणी तुम्ही नोंद केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. प्लॉट खूप सुंदर आहे, रोडपासून जवळ आहे, त्यामुळे.